Two B H K row house खरेदी खर्चासोबत एक्केचाळीस लाखात. लोकेशन आहे नाशिकमधील बळी मंदिर, लोकमान्य हॉस्पिटल जवळ. हा रेडी पोझिशन अकराशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. समोरील बाजूला पार्किंग स्पेस बघू शकता. मुख्य दरवाजा पश्चिममुखी. ग्राउंड प्लस वन असे रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस, वरील बाजूला पीओपी फॉल्सिलिंग केलेला आहे. या रो हाऊसपासून हायवेची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी आपणास मिळते. खालील बाजूला देण्यात आलेला कॉमन वॉशरूम इंडियन कमोडसोबत एल शेपमध्ये किचन मिळतो. पूर्ण फॉल्सिलिंगपर्यंत टाईल्स किचनला लावून देण्यात आलेले आहे. समोरील बाजूला भांडी ठेवण्यासाठी कडप्प्याची मांडणी आहे. मागच्या बाजूला ड्राय बाल्कनी देखील प्रोव्हाइड करण्यात आलेले आहे. ग्राउंड फ्लोअरला तीन हजार लिटर पाण्याची टाकी आहे. टेरेसवर हजार लिटर पाण्याची टाकी रो हाऊसच्या आपणास मिळते. वरील मजल्यावर दोन बेडरूम आपणास मिळतात. देण्यात आलेला पहिला बेडरूम, समोरील बाजूला फ्रेंच डोअर अटॅच बाल्कनी देखील या ठिकाणी आपणास देण्यात आलेली आहे. यानंतर देण्यात आलेला कॉमन वॉशरूम वेस्टर्न कमोडसोबत देण्यात आलेला दुसरा bedroom. Two B H K अकराशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. किंमत आहे खरेदी खर्चासोबत एक्केचाळीस लाख, निगोशिएबल.